नमस्कार मित्रांनो, मी Pratik Nangare आणि हा माझा पहिलाच व्लॉग आहे. तर मला सपोर्ट करा, कमेंट करा, लाईक करा आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण आलो इथं खेकडी पकडायला. आणि हे बघा, हे आपलं वातावरण, हे गाव नावेली आहे आणि या नावेलीमध्ये आम्ही आता खेकडी पकडतो. इकडनं असं चालत चाललोय आणि ही आहे पायवाट. इथं चिखल पूर्ण केलेलं आहे, कारण की इथं परवाच रोपं लावलेली आहेत, त्यामुळे सगळीकडे चिखलच झालेला आहे. पाऊस तर इथं दणक्यात असतो. बघा तुम्हाला दिसतं इथं हरियाली कशी आहे, फुल नेचर. मगाशी चिखलातनं चाललो होतो, आता आपण चाललोय बांधावरून. आणि बांधावर चालताना हे आमचं पूर्ण शेत आहे बघा. हे आजूबाजून सगळीकडून ऊस आहेत आणि इथं आम्ही भात लावलेलो आहे. तर हा भात महान भात आहे. ह्यो कालावधी एकशे तीस ते एकशे पस्तीस दिवस आहे. पुढच्या वेळी तुम्ही नक्कीच लावा, कारण की हा झडत नाही आणि खायला उत्तम आहे, स्वादिष्ट चविष्ट आहे. आपल्याला शेतातली कामं करायची म्हटलं तर नकोसं वाटतं, पण आज खेकडी पकडायला यायचं आहे म्हटल्यावर एकदम उत्साहानं मी आलोय. तर चला आपण आता खेकडी पकडायला सुरुवात करू. त्यासाठी आपण खून लावणार आहे नदीमध्ये. इथून नद काही जास्त लांब नाही. आता हे रोपं आहे ना, ह्या रोपाच्या पलीकडेच नदी आहे, म्हणजे आमचं शेत नदीकडेलाच आहे. हे आमचे वडील पेंड्या आणतायत. थोडीशी जागा उरली होती म्हणून ते आता पेंड्या आणतायत आणि तिथे थोडंसं काम करणार आहेत ते, त्यामुळे ते काम करू दे. आपण चा चालू आता खेकडी पकडायला. मी तिथं खून शोधीपर्यंत इथं पप्पांनी इथं खत मारून टाकले. नदीच्या त्या कडेला जायला असं उसातनंच जायला लागायलंय. बघा किती कष्ट करायला लागायलंय, पण तेवढीच मजा येते ना, कारण खेकडे पकडायचे आहेत. चला तर आपण जाऊ त्या पलीकडे नदीच्या. चला तुम्हाला दाखवतो पाऊस किती आहे. हा बघा पूर्ण सगळीकडे पाऊस पडतोय. तुम्हाला तर आवाज येतच असेल पावसाचा. आता खून सापडलेली आहे, ती आता आपण बाहेर काढतोय. ही अशा प्रकारे आमची खून आहे. खून ही अशी आहे, हे असं वरचं साखळं येतं, आतमध्ये खून ही अशी खोलदार येते आणि आतमध्ये तिथे खात ते टाकलं जातं. तुम्हाला खात दाखवतो कसं असतं. आणि त्यानंतरला हे असं त्याचं साखळं येतं, ह्याच्यात आतमध्ये खेकडा आत येतो आणि त्याच्यामुळे तो अडकतो आतमध्ये आणि त्याला बाहेर जाता येत नाही. ही अशी खेकड्याची खाद आहे, ह्याला आपण घाण म्हणून ओळखलं जातं. हे आतमध्ये मगाशी दाखवल्याप्रमाणे ती आतमध्ये टाकली जाते, त्यामुळे त्याच्या वासाने खेकडा आत जातो आणि त्याच्यात तो अडकतो आणि अशा प्रकारे आपल्याला खेकडा मिळतो. तुम्हाला दाखवेनच मी लवकरच. त्या अगोदर आपण खुनीत खा घाण टाकून घेऊ. घाण अशी आतमध्ये इकडनं टाकतोय.
ह्याच्यात तुम्हाला सांगितले मगाशी त्याप्रमाणे घाण आहे ही कोंबड्या कोंबड्याची आहे. कोंबड्याची जे आतलं असतं आतली कोतळा ती आहे, त्याच्यामुळे त्याच्या वासाने खेकडे येतात आणि त्यामुळे आपल्याला खेकडे मिळतात. अशी नदी आहे, अशी खोलवर आहे नदी ही. आता ह्याच्यात आपण आतमध्ये टाकतोय, ज्या खून आतमध्ये खालती खालती जाते आणि खालती आतमध्ये पोचल्यामुळे जी खेकडी असतात आजूबाजूची वासाने येतात आणि त्यामुळे ती आपल्याला भेटतात. हे बघा अशा प्रकारे ती आता टाकतायत. हे बघा आतमध्ये वजनसाठी आपण दगड टाकतो कारण ती आतमध्ये खोलसर जावी त्यामुळे. बघा असं नदी एकदम सावकाश असं जावं लागतं. हे बघा त्यांच्या अंदाजाप्रमाणे त्यांनी टाकतायत. हे असं बघतायत आता किती वेळात आतमध्ये खालती जाते बघा खून. हे बघा चटकन अशी खून आतमध्ये गेलेली आहे. थोडा वेळ थांबतात, आतमध्ये टेकलं की नाही अंदाज घेतात आणि त्याच्यानंतरला हे बघा तिथे बांधणं चालू आहे, तिथं त्यांनी गाठ बांधतात. आणि हे आत्ता आम्ही तरी सात पावणे सात झालेले आहेत त्यावेळी करतोय. आता हे आपण रात्रभर ते तशीच असते. आता उद्या सकाळी आपण सहा वाजता येऊ. सहा वाजता येऊन आपल्याला समजेल की त्यात खेकडे किती सापडले आहेत. त्यासाठी आपल्याला रात्रभर थांबावं लागेल.
नमस्कार मित्रांनो, आता वाजलेलं आहे साडेसहा. आपण काल बोललो होतो सहा वाजता, पण आज थोडा लेट झालेला आहे. पण आता आपण खा खून आत टाकलेली बाहेर काढायला बघूया. आता हे परत सावकाश उतरत आहेत खून काढण्यासाठी. काल आपण तिथं बांधली होती ती खून. जरासं यायला थोडा उशीर झाला कारण इथे पाऊसच भरपूर होता. काल रात्रीपासून पाऊस पडतोय. नदी वगैरे कशी खळखळ वाहते. तेव्हा दोरी सोडलेली आहे. आता फक्त जी खण असते ती वर ओढायची असते. ते बघ कशी ओढतायत. हे बघा पाय निसटत आहे, सावकाश मध्ये त्याने घेऊन येत आहेत.
बघूया आता किती खेकडी सापडली आहेत. बघूया. हे वा,
बारा चौदा.
हे वा, ही खेकडी एवढी आपल्याला सापडली आहेत. ते आतमध्ये आहे, तुम्हाला नंतर फोटो घरी गेल्यावर पाठवेनच, आतमध्ये अपलोड करेन. ही अशा पकडली आपण खेकडी पकडली जातो. हे बघा, हे आता पिशवीत भरतोय आपण खेकडी.
अरे धर की शकतोय.
हे अशी भरपूरच अशी खेकडी आपल्याला सापडलेली आहेत. हे भरपूरच अशी खेकडी आपल्याला सापडलेली आहेत. बघा आतमध्ये वर चढण्याचा त्यांनी प्रयत्न करतायत. हे बघा, एवढ्या प्रमाणात आपल्याला खेकडी मिळालेली आहेत. बरेचशी एकत्र एक पाय धरून वडतात त्यांना खालती. इकडे पकडलेला हा मोठा खेकडा, ह्याचं वजन तरी किमान चारशे ग्रॅम तरी आहे. बघा कसा मोठा नांगा आहे. आणि हे बघा.
तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा किती कष्ट घेऊन या पावसातून हा व्हिडिओ काढलेला आहे, तर प्लीज सबस्क्राईब करा.